मिरजेच्या टर्निंग पॉईंट ढाबा येथे बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर छापा, बावीस दुचाकी, चार चारचाकी सह तब्बल एकसष्ट जण ताब्यात. मिरज म्हैसाळ रस्त्यावरील टर्निंग पॉईंट ढाबा या ठिकाणी बेकायदेशीर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने छापा मारून सुमारे एकसष्ट जणांना ताब्यात घेतले आहे. यावेळी जुगाराचे साहित्य, वीस मोटरसायकल, चारचाकी वाहने, एक रिक्षा, मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. टर्निंग पॉईंट या धाब्यावर बेकायदेशीर जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती जिल्हा अधीक्षक यांच्या विशेष पथकाला मिळाली होती. यावेळी पथकाने मध्यरात्री पोलीस फौजफाटा घेऊन छापा मारला. यावेळी जुगार अड्डा चालक यांच्यासह बासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या बासष्ट जणांच्या मध्ये वड्डी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अभिषेक मगदूम व रमेश नाईक यांचाही समावेश आहे. जुगार खेळणारे संशयित आरोपी यांच्यासह जुगाराचे साहित्य, वाहने, जप्त केलेला मुद्देमाल मिरज शहर पोलीस ठाणे येथे विशेष पथकाने जमा करून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्याकडे सोपवलेला आहे. याबाबत अधिक माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली आहे. ही कारवाई सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय नगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी, पोलीस उपनिरीक्षक अफरोज पठाण, सायबर पोलीस ठाणे सतीश अलदर, विजय पाटणकर, गणेश नरळे तसेच शरद वंजारे, कपिल साळुंखे, सूरज मुजावर, अनिकेत शेटे, सुशांत लोंढे, संजय नगर पोलीस ठाणे यांनीही कारवाई केली. धन्यवाद.